नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
29 मे रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास भुसावळ शहरामध्ये मरीमाता मंदिरासमोर कारमधून जाणाऱ्या संतोष बारसे आणि सुनील राखोंडे यांच्यावर आरोपितांनी बेछूट गोळीमार करून त्याला ठार केलं म्हणून भुसावळ शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. पोलीस आयुक्त नाशिकचे संदीप कर्णिक यांच्या आदेश आणि सूचनेप्रमाणे आणि चंद्रकांत खांडवी पोलीस उपायुक्त तसेच यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार या आयुक्तालय हद्दीत नियमित गस्त करून गुन्हेगारांची माहिती काढून कारवाई करत असतात. या अनुषंगाने 30 मे रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गस्त करत असताना पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की भुसावळ शहर येथे झालेल्या गोळीबार प्रकरणातील एक आरोपी द्वारका परिसरात थांबलेला आहे. त्यावरून सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन द्वारका येथे पथकासह सापळा लावून बातमीप्रमाणे संशयित इसम हा द्वारका येथील बोहरी पेट्रोल पंपाजवळ थांबलेला असल्याचं दिसून आल्यामुळे तो पोलिसांना पाहून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकाने सिने स्टाईल पाठलाग करून शिताफीनं त्याला ताब्यात घेतलंय. आरोपी करण किसन पत्रोड, राहणार वाल्मिकनगर, भुसावळ, जिल्हा जळगाव याच्याकडून भुसावळ येथे संतोष बारसे आणि सुनील राखुंडे याच्यावर बेछूट गोळीबार करून त्याची हत्या केली. यावेळी वापरलेली 2 देशी पिस्तल आणि 5 काडतुसे असे एकूण 84,420 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला पुढील तपासासाठी भुसावळ शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. भुसावळ शहर येथील दुहेरी हत्याकांडातील गोळीबार करणारा मुख्य आरोपीला गुंडाविरोधी पथकाने 24 तासांच्या आत शोध घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले 2 देशी बनावटीचे पिस्तल आणि 5 काडतुसे जप्त करून गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणल्यामुळे नाशिक शहर आयुक्तालय आणि जळगाव पोलीस दलाच्या वतीने गुंडाविरोधी पथकाचं अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात आल्या.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.